Hello guys, welcome back to another vlog. तर तुमचं स्वागत तुमच्या भावाच्या चॅनलवर. तर आज मी बदलापूरला आले मामाकडे आणि म ते मा आमच्या मामी डिलिव्हरी झाली होती, तर पाचवी आज. तर आम्ही मी स्कूटी घेऊन आलो आहे आणि मामा येते, अजून आले नाही ते ते त्यांची एंट्रीची पण व्हिडिओ घेणार आहे. तर आम्ही लवकर येऊन आम्हाला सजावट करायची होती. काम चालू आहे, सजावट बाकी आहे, तर आम्ही करणार आहे. तर भेटूया तुम्हाला पुढे जाऊन भेटतो, बाय बाय. तर आता घरामध्ये पण जेवण जेवणाची तयारी झाली आले. आणि फुलं किती फुलं तुम्हाला दाखवतो, फुलं किती घेतले आम्ही. ए आदू, जेवला जेवला? ए बघ बघ एवढे फुलं त्याला अर्धे बाहेर नेलेत. ए ऐ तू कोणची पोर? ऐ तू कोणची पोर? हे काय हे तर आतमध्ये मग किचन दाखवतो. एक हॅलो हॅलो हा चला, हा आलोच दोन मिनिटात. तर बघू शकता तुम्ही तयारी जोमात चालली आहे. मी पण इकडं तयारी मस्त फटाकडे ठेवलेत, थोडं वाला ठेवलेत. हे फुलं बघू शकता. हे मी पण मदत करणार आहे पण थोड्या वेळात. तर भेटूया पुढे येऊन, बाय बाय. बघू शकता तर अंगोली पूर्ण तिथपर्यंत आहे, पुढे जाऊन दाखवतो कारण की ती आलेली आहेत, तर दाखवतो. या लवकर डॅडो असते हा ग. फटाके बिटाके लावलेत, याला काही सगळा झाला पण फटाके काही याला लावता आलं नाही, लय घाबरे आहे ह्यो.
बोट आता का पडणार नाही आता ते काढलं ते.
हो इथे आपला
तुझा बोट कुठे वरती? चप्पल काढली ना, पाय काढली ना.
बाबू काय
इकडे उडतील जरा खाली लावायची होती.
इथं असं उभा राहा.
अरे घरातच येतील त्या.
कर.
जरा खाली घे. हा लाव तिथे घाबर.
एकादशी की.
जय लाव रे पटकन.
इकडे बाय बाई, इकडे बाबू.
घे मम्मी कडे हे धर मम्मी कडे मम्मी कडे आतू कडे आतू कडे आतू का घाबऱ्या यो घाबऱ्या नाही.
नको दे रे व्हिडिओ काढतो तो. तुझे ते लावतो.
हो गो बाई, अरे लाईटी बिटी लावा ना काय माणसं असं तुम्ही.
वाचतांग अरे भिजल्या द्या.
अरे वा,
बघू बाई, तू ये ना ग.
हे लाव वरचा.
नाही राहू दे.
फडका काढ ना तो.
ही बघ, ही बघ.
आ- आले अक्क केलं ना पाय. हा, तुम्ही बघ काय केलं.
बघा बरोबर केलंय का?
दीदी, आपण इथून जाऊया. लक्ष्मी माते का?
जय.
हा, ती काय हलते बघ. बस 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 बस.
ओ ओ ओ ओ
ना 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 बाबू. कोपरा आला ना त्याला.
हे फुलं उडला का?
हम्म
चला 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 चलो चलो चलो, स्वागत आहे आपका.
ते साईडच्या पण उडवा लागतं. हे थांब, अरे ते घे, अरे घे, ते साईडून उडव.
मामी आली का?
आले आले.
थांब थांब.
आली एक मामी अटकली, दगड पेन झाली.
बाय उचल, बाय उचल. तिथे गोदरे आहेत बघ.
मामी मामी दे.
डिलिव्हरी झाला.
ठेव.
दादाला बोलवा एक मिनिट, दोघांना बसू दे, फोटो दोघांना.
तर गाईज झालं सगळं. आतमध्ये खूप गरम होत होतं म्हणून बाहेर आलो. तर बघू शकता सगळं एकदम पत्तशी झालेलं आहे. बघा पूर्ण आतमध्ये तुम्हाला थोडंफार दिसत असेल, तुम्हाला दाखव बघायला भेटेल. तर भेटूया पुढे जाऊन. Bye bye. तर हॅलो गाईज, welcome back. आता तर झा रात्र झाले आणि आता झाले बघा आता आता चालू केले कार्यक्रम. तर
एक तर अगोदरच पिसा नाही, अजून पिसा लावला असं त्याला.
पाहुणे आलेले. हां आलो
शंभर आहेत का दोन दे ना. दे दे पटकन कर ना.
आहेत दे. तर बघू शकता कार्यक्रम चालू केलेला आहे. इकडे पब्लिक खूप आहे.
आई लावा आई.
पोरला घ्यायची.
ती इथली लावली.
पोरला घेतो.
कलसुरी घ्या.
ऋषी बाजूला हो, चल बाजूला. माझे फोटो काढताना पोरा.
ही यांची दुसरी वर ही ही काली ई, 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 ई. तर काहीच आत्ता आम्ही घरी पोहोचलो आहे. पूर्ण सकाळपासून तिकडे होतो मामाकडे, आत्ता जस्ट घरी आलो आहे. तर आता वाजल्या अकरा काहीतरी, बघू तर अकरा काहीतरी वाजले आहेत. आणि आउटर इन आउटर करायचा बाकी होता, नंतर तुम्ही बघितलं असेल. तर आता घरी आलो आहे, तर एवढं थकलो आहे ना की पूर्ण फेस वे झालं. त्यामुळे आता पूर्ण तोंड बिन धुतलं, फ्रेश झाले. आता मम्मीचा बड्डे आहे, म्हणजे उद्या बड्डे आहे एकवीस तारखेला. पण मी आता रा संध्याकाळ आता म्हणजे बारा वाजता आम्ही केक कापणार आहे, तर मग ती पण ह्याच्यामध्ये तुम्हाला बघायला भेटेल, तर तुम्ही ते पण बघा. आणि आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करत जा, कमेंट पण करा कसे वाटते काय नाही. जरा सपोर्ट करा भावाला, पुढे जाऊ द्या. कसं आहे, तुम्ही सपोर्ट केलं तरच मी पुढे जाऊ शकेन. तुम्ही सपोर्ट नाही केलं तर मी आहे तिथेच आपली पुढे व्हिडिओ जाणार नाही. व्हिडिओ पूर्ण बघत चला, जेणेकरून आपला थोडीफार आपली व्हिडिओ पुढे जाईल, दुसऱ्या लोकांना पण समजेल भाऊ आपला काय करतो काय नाही. तर थोडं सपोर्ट करा. भेटूया पुढे मम्मीचा बड्डे केक कापताना. Bye bye.
Gas लागली.
तर काही आता केक कापायला घेतला आम्ही, तर तुम्हाला दाखवतो केक कापायचं आहे आणि केक आपल्या डायरेक्ट ब्लॉग एंड करू आपण. बरोबर. तर केक काप घे, काप.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday
To you, happy birthday to you, happy birthday dear mummy, happy birthday to you.
birthday to you.
हा ये
ये हॅपी बर्थडे.
डॅडो.
सूर्यच घुसवायची कुठं?
मला बरोबर.
बाबा बरं बरं बाबा.
तर गाईज आता आम्ही फोटो व्हिडिओ काढतो आणि मी मी इथेच ब्लॉग एंड करतो.
थांबा थांब थांब थांबा थांबा. सुरी बिरी घुसवाल.
तर भेटूया पुढे जाऊन दुसऱ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर भावाला सपोर्ट करा, शेअर करा, सबस्क्राईब सबस्क्राईब करा, लाईक करा आणि थोडा सपोर्ट करत राहा.
हा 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 ओके ओके. हो गया हो गया.
मी तुम्हाला सांगते, दररोज सांगते, आणि सबस्क्राईब करा. सब ते काय असेल ते.
सबस्क्राईब करा. नाही, Subscribe.
Bye bye.